आज मुख्यमंत्री सडक योजना टप्पा दोन अंतर्गत अकोले ते वाशेरे रस्ता सुधारणा करणे पाचशे सदुसष्ट लक्ष आणि गर्दनी ते सहाशे सहावीस लक्ष या विकास कामांचा भूमीपूजन समारंभ अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लांबे यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे परबत नाईकवाडी वसंतराव मनकर शरदराव चौधरी डॉक्टर मनोज मोरे वाशेरे गावचे सरपंच किरण गर्जे परखतपूर गावचे सरपंच प्रशांत वाकचौरे नगरसेवक नवनाथ शेठे ईश्वर वाकचौरे नितीन नाईकवाडी अक्षय आभाळे अंकुश वैद्य संतोष नाईकवाडी नीताताई आवारी उज्ज्वलाताई राऊत सुजाताताई भोर भीमाताई रोकडे प्रशांत धुमाळ मकरंद वाकचौरे पराग वाडगे रवी गजे अनिल कोळपकर लक्ष्मण दिघे सुनील गीते नारायण जगधने मीना जेडगुले योगिता खोडके आशा उमरे भगवान कोतवाल दत्तू कोतवाल दशरथ कोतवाल योगेश यलमाबे योगेश भुजबळ सुरेश नवले शिवाजी नवले रामनाथ मुतडक मारुती कोतवाल उमरे गुरुजी भाऊसाहेब मंडलिक दत्तो मेंगाळ दादाभाऊ पाबळे आदींसह वाशेरे परखतपूर गर्दनी परिसरातील ग्रामस्थ कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते अकोले ते वाशिरे हा मुख्यमंत्री सडकचा रस्ता सुरू होत आहे जवळजवळ तो साडेपाच सहा कोटीचा रस्ता आहे आणि त्यातून सुरुवातीला कॉम्प्रीटचं काम आहे साडेपाच मीटरचं रुंदीचं आणि नंतर पुढचं दामणीकरणाचा साडेपाच मीटरचा रस्ता आहे म्हणजे मला वाटतं मुख्यमंत्रीपदांचे बरेचसे रस्ते तीन मीटरचे पावणे चार मीटरची पण हा साडेपाच मीटरचा रस्ता आहे आणि याचं काम आज सुरू होतं आहे मला खात्री आहे की लवकरात लवकर काम पूर्ण होईल बऱ्याच वर्षापासूनचा हा रस्ता रखडला होता इथं येणाऱ्या विद्यार्थी शाळेतला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना बाकी महालक्ष्मी मंदिरातल्या जाणाऱ्या सर्व भाविकांना किंवा जे वाशेऱ्यापासून येणारी सगळी जी मंडळी आहे त्यांना खूप त्रास होत होता म्हणजे बरकतपुरा आहे म्हणजे गाव अशी अवस्था होती की पोरं जर शाळेला चालले तर आजच्या अंगावरती धूळ पावसाळ्यात चालले तर गुडघ्या एवढलं पाणी आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये बरेच वर्ष लोकांनी त्रास केला तर आम्ही या निमित्तानं हा रस्ता आज सुरू होतो आहे आणि लवकरात लवकर पूर्ण होईल अशी केदारांनाही सूचना दिलेली आहे माझ्या संबंधित केलेलाही सूचना दिल्या आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होणार जाईल त्याबरोबरच जी काही लोकसभेच्या बजेटची कामं आहे जो आता डिसेंबरच्या बजेटची कामं आहे तेही साधारणतः फेब्रुवारी महिन्यापर्यंत कशी सुरू करता येईल लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या आधी सगळी कामं कशी सुरू होतील हा सगळा माझा प्रश्न